तरी मित्रमंडळी, आम्ही बठा आता राजस्थानी वै ग्याव. आता अंगच घर बांधिली दा आम्ही आणि आता आम्ही अंगच राहूस बठा आणि बठा. तरी मित्रमंडळी, कंटिन्यू गाडी चालली आणि आता आम्ही पोचनाव पुष्कर. तर पुष्कर मग नाव आणि अंग हवठ लॉजिंग बुकिंग करी रूम आणि अंग साईडला गाडी लाई दिली आम्ही. तर चला आता रूम बिम देखील जर कशा काय रूम ती. आता वर जायला ना रूम देखायला. मित्रमंडळी, समोर रूम आणि देखा आमना आज ना रूम खूप मोठा बेड आहे डायरेक्ट, म्हणजे अठच डायरेक्ट सहा जण तर आरामशीर माही जाऊस. तरी मित्रमंडळी, मस्त बाहेर आता आम्ही स्वयंपाकना बी सोय करली ती. हे देखा, आपली गॅस शेगडी सुरू होई गई आता. आणि आमनी अठ मस्त प्युअर आता चहा बनाडचं, पहिलं चहा पिलीज आणि मग वरण भात बनाडूस आम्ही. तरी आपली चहा बी उकळायला लागे आता.
बंद करणार.
तरी मित्रमंडळी, आपली चहा बी तयार होई गई आणि आता बटा जणसाला वाटाय गई आणि पिराय ना आता बटी मंडळी. तरी मित्रमंडळी, मै रातला अंग साईडला फिरायला नाव मंदिर सव आणि रातना सीनच भारी रा. या अंग मस्त बांगड्या, सुपर सुपर बांगड्या. आणि मित्रमंडळी, अठ गणपती बाप्पा एकदम भारी मंदिर डायरेक्ट अठ. जय गणेशाय नमो नमः. तर एकदम बेस्ट दुकान आज सकाळला काहीतरी लेना पडेल. आणि अठले मालपुई एकदम फेमस आहे देखा. तर सकाळला मस्त खाऊ. चला आता रूमवर जाऊ. चला मित्रमंडळी, आता अठ बी आपला दाल तडका सुरू होई गया. तरी मित्रमंडळी, आपली डाळ बी तयार होई गया आता. आणि अठ भात टाकेला आता शिजाला. आपला थोडं टाइम जेवण तयार होई जाईल. आणि तरी आमना जेवण बी तयार होई गया. आता भात वाढी राहणार आणि आपला डाळ भात वाढा घ्या. तंग मंडळी बसनी बाकी जेवायला. तर चला मंडळी, आता जेवायला बस तर तुम्ही बी जेवायला या.
A few moments later.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आपला अठ रूम करेल होता आणि आज दुसरा दिवस. तर चला, अजमेरना दुसरा दिवस होता. तर चला पटकन आता निघज, 8 वाजग्यात सकासना, दर्शनला जायचं आता. तरी मित्रमंडळी, आता आम्ही चालना आहो ब्रह्मदेवना दर्शनला. तर बठी मंडळी निघणे आम्ही आता चहा वगैरे पिसनी. चला बोला ब्रह्मदेव की. तरी आता आम्ही ब्रह्मकुंडला जाय ना. तरी मित्रमंडळी, आम्ही याव ब्रह्मकुंडला भेट देवाला. चला आता अठ हातपाय धुईले ज मस्त. या देखा पब्लिक अठ हातपाय धुई राहिनी. आणि तिथंग खूप भारी भारी मंदिर आहेत अजून, खूप मोठा कुंड अठ ब्रह्मकुंड. तर चला मित्रमंडळी, आता ब्रह्मकुंड मग हातपाय धुई लेव आणि ब्रह्मदेवला प्रणाम करी देव. ओम ब्रह्मदेवाय नमः.
आमनी पूर्ण टीम गई आता आठ ब्रह्मकुंड प. बरं, आता आठ एखादं फोटो बिटो काढले आमनी टीमना. तर आता आम्ही ब्रह्मकुंडना दर्शन कर लिधा आणि हातपाय धुई लिधा. आता जायचं ब्रह्मदेवना दर्शनला. तरी मित्रमंडळी, ब्रह्मदेवना मंदिरी ग्या, तर आता जायचं दर्शनला. जय ब्रह्मदेव. तर चला, आता पूजाना साहित्य लेले जा. कितने का है भैया?
ये बड़ा फैमिली का लेंगे 200 वाला, छोटा 150 वाला, नॉर्मल लेंगे 100 वाला।
तो 100 वाला दाखला.
ब्रह्मा जी, गायत्री माता का, ये दोनों।
आम्ही पूजाना साहित्य लिली दा आणि आता लाईन मा लाग ग्याव. तर चला ब्रह्मदेवना दर्शनला. ओम ब्रह्मदेवाय नमः. तर चला मित्रमंडळी, आता ब्रह्मदेवना मंदिरी ग्या, तर दर्शन कर्ज. ब्रह्मदेवाय नमः. तरी मित्रमंडळी, आता ब्रह्मदेवनी पूजा करायला ग्याव मंग लाईन मग. अहो देखा मित्रमंडळी, ब्रह्मदेवना मंदिर. पहिले हप्ता ब्रह्मदेवनी पूजा लावून आव. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे पुष्करना ब्रह्मदेवना दर्शन होई ग्या. जय हो ब्रह्मदेव. ओम ब्रह्मदेवाय नमो नमः. चला मित्रमंडळी, आता आमना बठासा दर्शन होई ग्या, आता चालनाव खाल. चला मित्रमंडळी, आपला दर्शन बिर्शन होई ग्या आता मस्त ब्रह्मदेवना. आणि आता आम्ही चालनाव रेगिस्तान मग फिरायला, बठा पब्लिकला फिरायला येऊ चिलर कंपनीला. 800 रुपया मग ऊट गाडी, तर ती मग जाणार तठ देखू काय काय ती आणि मस्त फोटो काढू. आम्ही चालनाव ऊट गाडी बसायला. तरी मित्रमंडळी, आपली ऊट गाडी तयार अठ. तरी आमनी बठी मंडळी आता बशी राहिनी. गोल्या, ऊट गाडी बशी राहिनी बठी मंडळी आमनी. भाऊ, बसा पटापट, टाइम नाही आपल्याकडं. हे देखा, आपली ऊट सवारी एकदम ओके है. या देखा, बाय मंडळी. अशा प्रकारे तर देखा आपला ऊट भैया, आणि आपली ऊट सवारी एकदम दणकेबाज. तर मंडळी, हाय. देखो बडा उंट. ऊट गाडी बसेल. हे इकडं फॅमिली पुरी आमनी एन्जॉय लुटी राहिली. हे देखा, आपली पुढे या दोन गाड्या चालू होत, ऊट गाड्या. या देखा मित्रमंडळी, आपला ऊट सवारी एकदम दणकेबाज. येठ आपली पब्लिक बसेल ये मग. हे देखा, हाय मंडळी. आणि दुसरी ऊट सवारी. तर 100 रुपया, एक माणूसना 100 रुपया लिधात तटलीला याला गाव मनी तटपर्यंत. म्हणजे या 1.5 तास थांबतील आमने अरे, आणि 1.5 तास मग काय ती फिरी लेवाना मस्तपैकी.
तरी मित्रमंडळी, देखा आमनी शुभांगी, हे देखा एकदम कपडा बिपडा घालीसनी राजस्थानी बनी गई आता, एकदम भारी. आणि अंग आमनी पब्लिक बी गाड राहिली, पण तुम्हाला नंतर देखाडू. तरी मित्रमंडळी, आम्ही बठा आता राजस्थानी वै ग्याव, आता अंगच घर बांधी लिदा आम्ही. आणि आता आम्ही अंगच राहूस बठा आणि बठा. हे देखा आमनी टीम. पूर्ण. अय, अगं देखो, अय, मानी बाई राजस्थानी करी मै.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आता अय पोशी, आणि एक पोशी मानी, म्हणजे आम्ही बठा अंग घर, आता घरच बांधी लिदा अंग, आता अंगच राहूस. उठ बीट चालाडूस. बस. वा. अहो एक जोडा माना जोडीदार, अहो बी अंगच घर बांधले आल कर. अंगच उठ बीट चालाडूस नी धंदा करूस. तो देखा अशा प्रकारे आमनी फॅमिली एकदम भारी. आणि आमनी ताऊ, आमनी बायको मानी, तर अशा प्रकारे सजी ग्याव बठा जण. मध्ये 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 तू. अरे, कॅमेरामॅन मध्ये. लांब, लांब राऊंड करा, लांब, लांब, लांब राऊंड करा. तर चला मित्रमंडळी, आता फोटो बिटो काढाय घ्यात, आता निघणार आम्ही, आता घरच जायचं. 12. तरी मित्रमंडळी, आता ऊट गाडीवर आम्ही उतरी घ्याव आणि आता वर चाललो मंदिरवर. तरी मित्रमंडळी, आमनी टीम पुढे चालली आणि वर गायत्री माता मंदिर आहे, ब्रह्मदेवनी पहिली बाई. आता तट जायचं, लिफ्टवर जाऊस, लिफ्ट तठ 180 रुपये भाडा आहे. तरी मंदिर तर बंद होई जाईल, पण चला रोपवेवर फिर येऊ, या साला फिरायला वरनी माता पण दर्शन तर होई जाईन.
तरी मित्रमंडळी, रोपवे चालनात या देखा. तर आता आम्ही बसूस त्या दुसऱ्या वन्यात का. तरी आता आम्ही वेटिंग व्हायचं थोडं टाइम. तरी मित्रमंडळी, करण अर्जुन पिक्चर आहे ना, तर त्यांनी शूटिंग ठेवली होती. आणि कालिका माताना मंदिर आहे ना, तर तो हाव समोर ना डोंगर वैनेल. हाव देखा, हाव डोंगर तो येवर कालिका माताना सीन होता. आणि आता रोपवे आहे ना, तरी आहे देखा लिफ्ट आता अठ राऊंड मारीन ती आणि मग बसूस आम्ही. आता आम्ही लिफ्ट बशी घ्याव. आणि देखा ताव अंग आणि अंग तीन मम्मी आणि अंग शुभांगीशी या देखा. ए, हाय करा. तर आता चालली रोपवे जोर मग. हॅलो, हाय. या देखा मित्रमंडळी, या तीन लिफ्ट खाली राहण्यात आणि आम्ही चालना आता वर. अहो देखा खतरनाक सीन. तरी आता मंदिर वही घ्याव मित्रमंडळी, अहो देखा.
लेकिन आपके दर्शन
मंदिर वही घ्याव, सावित्री माता मंदिर वर. मस्त मजा म्हण ना. चला मग आता तंग देखू मस्तपैकी. यास ना शोक पुरा कर देऊ, जाऊ दे तंग काय करस. तर आता उतरी घ्याव आम्ही. तर चला मित्रमंडळी, आता सावित्री माता मंदिरना दर्शन करलेव. तर अठ सावित्री माताना मंदिर मित्रमंडळी, पण 2 वाजेपर्यंत बंद राहा. आम्ही 12 वाजता घ्याव, पण आम्हाला टाइम नाही, तेनी करता अटस पाय पडलेव दरवाजा पर. काय मजार घ्याव, काही नाही, बाहेर राहीना काय काय फरक नाही. माताला दर्शन देणार दिदे बरोबर. तरी मित्रमंडळी, देखा पुरा रेगिस्तान, अट काही जुंग नाही, अन्न पाणी काही जुंग नाही मग. त्यामुळे त्या साला धंदाशिवाय काहीच पर्याय नाही. तरी मित्रमंडळी, आम्ही ऊटगाडी वय ठवणला रेगिस्तान मग या ठिकाणला फोटो काढणार मस्तपैकी, तुम्ही देखाच वाशीन. तरी मित्रमंडळी, आता सावित्री माताना दर्शन करले जर आम्ही. तर मंदिरला आलं 2 वाजता उघडीन, पण आता अठ दरवाजा पर दर्शन करले जर. तर आमना दर्शन बिर्शन वय आता थोडंसं सीन खेशिले जठणी. आणि अटली पूर्ण पुष्कर दिस. तर देखा पुष्कर अटली पूर्ण दिशी राही ना. आणि अहो ब्रह्मकुंड समोर, अटली आम्ही हातपाय दैवन आहो. <laughs> तर चला आता लिफ्ट मध्ये जायचं आम्ही खाल. आणि अहो समोर पुष्कर. तर आमना दर्शन वय घ्या माताना, आता लिफ्ट मध्ये निघजा आम्ही. तरी आता रिटर्नला बी आम्ही रोपवे बशी घ्या मित्रमंडळी. तरी मित्रमंडळी, देखा समोरनी पुष्कर सिटी अशी दिशील. आणि आता आमनी लिफ्ट चालणी खाल, आता आम्ही उतरूस. तरी आता आम्ही लिफ्ट बिफ्ट उतरी ना आणि आता चालना आम्ही गाडी पर, आमनी गाडी पार्किंगला आहे तठ. तरी मित्रमंडळी, आम्ही पुष्कर वनला आणि पुष्कर पूर्ण फिराय घ्या मस्तपैकी आणि ब्रह्मदेवना बी दर्शन वय घ्या. तर आता अटली चालना आम्ही पशुपतीनाथ मध्य प्रदेश मज, तर तट जायचं आता. तर आज ना ब्लॉग अटच थांबाडू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके, बाय.